सध्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी लागली असून त्या अवकाळी पावसानं अनेक ठिकाणी नुकसान केलं आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे कोंढारकी परिसरातही या अवकाळी पावसानं काल हजेरी लावली. काल सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास व रात्री 11:30च्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्याला सुरुवात झाली व वादळी वाऱ्यानंतर पावसालाही सुरुवात झाली. या जोरदार वादळी वाऱ्यामुळं पंढरपूर तालुक्यातील चळे व कोंढारकी येथील घरांचे मोठे नुकसान झाले आहे. कोंढारकी येथील कोळेकर यांच्या घरावरील संपूर्ण पत्रे उडून गेले, तर चळे येथील रामचंद्र शिंदे, धनंजय वाघमोडे व मुलानी वस्ती येथील सत्तार मुलानी, मुसार मुलानी, पैगंबर मुलानी यांच्याही घराचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले असून घरावरील सर्व पत्रे उडून गेलेत. तसेच रात्री जोरदार वादळी वारे आल्यानं रात्रभर वीज पुरवठाही खंडित करण्यात आला आहे. या अचानक झालेल्या वादळी वाऱ्यानं घरांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. त्यामुळं या झालेल्या नुकसानीची महसूल विभागाच्या वतीनं पंचनामे करून शासन स्तरावर मदत मिळण्याची अपेक्षाही येथील नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
मी मुसा पैगंबर मुलानी, शेगड वस्ती चळे. आमच्या इथे मुलानी वस्तीवर रात्री 11:30 वाजता वादळी वाऱ्यासह घराचे पत्रे उडून गेलेले आहेत. तरी पत्रे असे उडालेत की जवळजवळ 500-600 फूट अंतरावर जाऊन पडलेले आहेत. भाऊसाहेबांनी सकाळी पंचनामा येऊन करून गेलेले आहेत आणि शासनाकडून आम्हाला भरीव मदत मिळावी हीच अपेक्षा करतो.
काल दिनांक 21/5/2024 रोजी रात्री 12च्या दरम्यान मौजे चळे येथे व संपूर्ण शिवारामध्ये जास्त प्रमाणात वादळी वारे व पाऊस झाल्यामुळे सकाळी आम्हास महसूल प्रशासनास अशी माहिती मिळाली की बऱ्याच घरांची पडझड झाली असून घरावरील पत्रे उडालेले आहेत. त्याबाबतचे आज सकाळी 9 वाजल्यापासून संपूर्ण परिसरात पाहणी करून पंचनामे करण्याचे कामकाज युद्धपातळीवर चालू आहे. प्राथमिक माहिती घेतली असता रात्रीच्या वादळी वारे व पावसामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, परंतु वित्तीय नुकसान झालेले आहे. त्याबाबत सविस्तर अहवाल माननीय तहसीलदार साहेब पंढरपूर यांना सादर करून पुढील कारवाई मदत मिळण्याची आम्ही दक्षता घेत आहोत.
नमस्कार, मी जमीर मुलानी, मी शेगड वस्तीत राहतो आहे. रात्री वाऱ्या कवदानामुळे आमच्या घरावरचे पत्रे उडून गेलेत आणि खूप नुकसान झालेलं आहे. ह्याची भरपाई आम्हाला शासनाकडून लवकरात लवकर मिळावी हीच आमची इच्छा आहे.
पंचनामा वगैरे केला
पंचनामा वगैरे केले ती मग आमची एक अपेक्षा आहे.